नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. तर मी आज तुम्हाला दाखवते बांगडा साफ कसा करायचा आणि ओल्या वाटणातला म्हणजे हिरव्या वाटणातला आपण बांगडा फ्राय तयार करायचा इथे. तर पहिले साफ करून घेऊया आणि ह्या बांगड्यांची किंमत पण तुम्हाला सांगते की हे मला दोनशेला बांगडे दिलेले मच्छीवाल्याने, कारण तो पुढे जाणार नव्हता, त्याच्यामुळे सगळे दोनशे रुपयात देऊन गेला. तर बघा, खूप जण म्हणतात की ह्या बांगड्यांवर खवलं नसतं, तर ती पण तुम्हाला मी काढून दाखवली आहेत की खवलं किती आहे ह्याच्यावरती. आणि हा हिरवागार बांगडा आहे ना, हा जाय बांगडा आहे, ह्याच्यापेक्षा मोठा एक प्रकार येतो बांगड्याचा, तर तो तेवढा चवीला चांगला नसतो, त्याचे डोळे पण मोठे असतात. आणि ह्याच्यापेक्षा छोटा एक बांगडा येतो, तो तर चवीला अप्रतिमच असतो, त्याची कढी वगैरे खूप छान लागते. तर आता साफ करण्याचं बघा, आपण खवलं काढून घेतली आहेत, त्यानंतर त्याचे कल्ले वगैरे काढले आहेत, बाजूचे पंख कापले आहेत बघा, आपण वरचा भाग सगळा काढलाय, पोटातली सगळी घाण अशी काढून घेतली आहे. आणि या बांगड्याच्या अंगावर ना आपण त्यानंतर कट मारलेत, जेणेकरून मीठ मसाला व्यवस्थित लागेल त्याला, म्हणून त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं. तुम्हाला जसे पाहिजे कट तसे करू शकता तुम्ही, आडवे पण करू शकता, उभे पण करू शकता. तर असे आपले सगळे बांगडे ना कट करून झाले आहेत. आणि त्या त्याच्यानंतर आपण बघा स्वच्छ मीठ लावून धुवून घेतले आहेत त्यांना. मीठ लावून दहा मिनिटं ठेवायचं मच्छीला आणि मग धुवायचं. धुवून झाल्यानंतर आता आपण इथे बघा आगळ, मीठ आणि हळद लावून ठेवतोय, असंच ठेवून देऊया आपण. आणि त्यानंतर आपल्याला ओलं वाटण लावायचं आहे ह्यांना वरती कोटिंगला, तर त्याची तयारी करूया. तर इथे बघा मी चिंच घेतली आहे थोडीशी, थोडं आगळ तर आपण लावून ठेवलं आहे, ओली मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे सगळं आपण वाटून घेऊया. याची पेस्ट करून थोडासा जाडसर ठेचा होणार आहे. आणि ह्या ओल्या वाटणातले बांगडेसुद्धा फ्राय खूप छान लागतात हा. पण बघा मी म्हटले की तुम्हाला एवढे बांगडे काय आम्ही खाणार नाही आहोत, माझे पाच डॉगी आहेत, पण त्यांनासुद्धा एवढे एकदम दिले तर ते पण आजारी पडतील, तेव्हा मी देताना पण त्यांना थोडं थोडंच देते कढी करून. तर आम्ही काय दोघंच होतो, मग दोनच बांगडे मी फ्राय केले. तर इथे बघा ठेचा छान असा लावून ना मी दहा मिनिटं तसाच ठेवून दिला आणि वरून थोडंसं लाल तिखट लावलं आहे हे बघा, जेणेकरून हा ठेचा असा पकडून धरेल म्हणून म्हणून थोडंसंच लाल तिखट टाकलं इथे. आपण हा ठेचा लावून ठेवून द्यायचं का माहिती आहे असंच, कारण ओली मिरची आतून वगैरे चांगली लागते आणि मग त्यानंतर त्याची जी काही चव असते ना, काय खाल तुम्ही बांगडा, म्हणजे अक्षरशः असं बांगडा जास्त खायला जात नाही आणि खाऊ शकतो, पण अति बांगडा खाऊ नये म्हणतात ना, म्हणून मी जास्त नाही भाजलेत, पण अगदी खाणारा दोन तीन बांगडे खाऊ शकतो, इतकी फ्राय छान लागते त्याची. कोटिंगला बघा तांदळाचं पीठ आणि आपण रवा घेतलाय, कारण आपण ओली मिरचीमध्ये ह्यांना ठेवलेलं होतं, त्यामुळे आधीच खूप तिखट झाले, तर छान असं कोटिंग करून मी घेतलंय. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तव्यावर बघा तेल आपलं गरम झालंय इथे. आता मी बाजूला ना थोडीशी लसूण टाकणार आहे, कारण ती मी थोडीशी अशी ठेचून ठेवली आहे, कारण ह्यांना आणखीन चांगला वास येऊ देत म्हणून, कारण बांगडा तसा हिऊस असतो ना, त्याच्यामुळे मी थोडीशी लसूण बाजूला टाकली आहे बघा.
कारण नेहमी आम्ही ओल ओल्या मिरचीचे करतोच असं नाही, पण बाकी जो मसाला लावून वगैरे मी बनवते ना कोकम लावून, त्याचेसुद्धा बांगडे छान होतात. तर आज ठरवलं चला ओल्या वाटणातले तयार करूया आपण. तर ओल्या वाटणातले तर त्याच्यापेक्षा अप्रतिम लागलेत. एकदम मी दाखवलेत ना त्या पद्धतीने तुम्ही करून बघा. आणि बांगडे ना छान पाटी पोटाकडून व्यवस्थित कुरकुरीत भाजून घ्या, मग तुम्हाला त्याची चव कळेल काय आहे ती. आणि अशी लसूण वगैरे टाका त्याच्यामध्ये. आणि आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया आणि इथे अशी आपली फ्राय तयार.